नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. ख्रिसमस जवळ आलेला आहे, तसंच नवीन वर्षाची सुरुवातही होणार आहे, तर त्याकरता स्पेशल असा केक व्हायला हवा ना. तर आज आपण इथे extra chocolatey, super soft, super spongy triple chocolate cake बनवणार आहोत. एकदम साधे साहित्य, बिना अंड्याचा, बिना ओव्हन कढईत बनवला आहे, तरीही एकदम वेल्वेटी टेक्स्चरचा कापसाप्रमाणे मऊ लुसलुशीत असा बनतो. मला तर चॉकलेट केक फार आवडतात. तुम्हालाही माझ्याप्रमाणे चॉकलेट केक आवडत असतील तर हा केक नक्की करून बघा, तुम्हालाही फार आवडेल. बनवायला एकदम सोपा आहे. चला तर सुरुवात करूया. आता केकचं बॅटर बनवण्यापूर्वी आपल्याला काही पूर्वतयारी करून घ्यायची आहे. तर केक बेक करण्याकरता आपल्याला कढई प्रीहीट करून घ्यायची आहे. त्याकरता गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे. आता या कढईवरती आपल्याला परात झाकायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती ही कढई आपल्याला दहा मिनिटं प्रीहीट करून घ्यायची आहे. कढई प्रीहीट होत आहे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. आपण चॉकलेट केक बनवतोय तर यामध्ये थोडी कॉफी तर घालायलाच हवी. तर इथे मी एका वाटीमध्ये दोन टेबलस्पून इतकं गरम पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये एक टेबलस्पून इतकी इन्स्टंट कॉफी घालायची आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही कोणत्याही ब्रँडची इन्स्टंट कॉफी पावडर वापरू शकता. जर तुम्हाला कॉफी पावडर आवडत नसेल तर नाही घातला तरीही चालेल. आता हे आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे. आता याला पाच मिनटं असंच बाजूला ठेवून देऊयात. आता इथे आपल्याला ज्या मोल्टमध्ये केक बनवायचा आहे तो मोल्टही आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही चौकोनी किंवा गोल टीनमध्येही हा केक बनवू शकता. मी या रेक्टँग्युलर टीनमध्ये केक बनवणार आहे. तर सर्वात आधी या टीनला आपल्याला ग्रीस करून घ्यायचं आहे. त्याकरता थोडं तूप किंवा तेल घालून या टीनला सगळीकडे चांगलं असं लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूंनी तेल चांगलं असं लावून झाल्यानंतर यावरती थोडा मैदा भुरभुरायचा आहे आणि याला सगळीकडे चांगलं असं पसरून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर बटर पेपरही वापरला तरीही चालेल. आता हा मैदा मी सगळ्या बाजूने चांगला असा डस्ट करून घेणार आहे. या पद्धतीने आपल्याला सगळीकडून मैदा छान असा पसरून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्राचा मैदा आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. इथे आपला मोल्टही तयार झालेला आहे. आता आपण केकचं बॅटर बनवायला घेऊया. त्याकरता इथे मी एक बाउल घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप इतकं ताक घ्यायचं आहे. इथे जर तुमच्याकडे ताक नसेल तर पाव कप दही आणि पाव कप पाणी घेऊन याला चांगलं फेटून घेऊ शकता.
आता यामध्येच आपल्याला पाव कप तेल घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये अर्धा कप पिठी साखर घालायची आहे आणि याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. दही ताक दोन्हीही नसेल तर अर्धा कप कोमट दूध घेऊन त्यात एक चमचा व्हिनेगर घालून मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याला दहा मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. म्हणजे आपलं दूध थोडं करडल होईल. नंतर त्यामध्ये तेल आणि पिठी साखर घालून त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला चांगलं मिनिटभर फेटून घ्यायचं आहे, म्हणजे हे चांगलं क्रीमी आणि एरी होईल. हे मिश्रण चांगलं मिनिटभर फेटून घेतल्यानंतर यावरती एक चाळण ठेवायची आहे आणि यामध्ये एक कप इतका मैदा घालायचा आहे. इथे तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचं पीठही वापरू शकता. सोबतच यामध्ये पाव कप कोको पावडर, एक टीस्पून बेकिंग पावडर, पाव टीस्पून खाण्याचा सोडा आणि एक पिंच इतकं मीठ घालायचं आहे आणि हे सगळं साहित्य आपल्याला चाळून घ्यायचं आहे. सगळं चाळून झाल्यानंतर हे आपल्याला अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करत असताना ओव्हर मिक्सिंगही करायचं नाही आणि खूप दाब देऊनही मिक्स करायचं नाही. अगदी हलक्या हाताने आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर हे बॅटर थोडं घट्ट वाटत आहे म्हणून यामध्ये मी वन थर्ड कप इतकं दूध घालून घेणार आहे आणि याला चांगलं मिक्स करून घेणार आहे. दूध घालत असताना एकाच वेळी सगळं दूध घालायचं नाही, तर दोन बॅचमध्ये थोडं थोडं दूध घालायचं आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता राहिलेलं शिल्लक दूधही यामध्ये घालून मी याला चांगलं मिक्स करून घेते. हे मिक्स करत असताना याला आपल्याला एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे. या कन्सिस्टन्सीचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. या कन्सिस्टन्सीचं बॅटर जर तयार झालं नसेल तर इथे तुम्ही दुधाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपल्याला तयार कॉफीचं मिश्रण घालायचं आहे आणि याला परत एकदा चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, हे मिक्स करत असताना आपल्याला एकाच दिशेने फिरवत फिरवत याला फेटून मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, इथे मी याला एकाच दिशेने फिरवत छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी रिबन कन्सिस्टन्सीचं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. असंच रिबन फ्री कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. बॅटर तर तयार झालेलं आहे, पण हे अजून चॉकलेटी व्हावं याकरता यामध्ये मी डार्क कंपाऊंड आणि मिल्क कंपाऊंडचे तुकडे घालून घेते. तुम्ही इथे व्हाईट कंपाऊंडही वापरू शकता. काहीच नसेल तर डेअरी मिल्क कॅडबरीही घालू शकता किंवा चोको चिप्सही घालू शकता. तेही घालायचं नसेल तर हे तुम्ही स्किपही करू शकता. तसंच चॉकलेटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे चॉकलेटचे तुकडे या बॅटरमध्ये आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. केकचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता ग्रीस केलेल्या टीनमध्ये हे बॅटर आपल्याला ओतून घ्यायचं आहे.
सगळं बॅटर टीनमध्ये ओतून झाल्यानंतर याला हलकं टॅप करायचं आहे आणि यावरती गार्निशिंगकरता आपल्याला परत डार्क कंपाऊंड आणि मिल्क कंपाऊंडचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. गार्निशिंगकरता तुम्ही इथे चॉकलेटऐवजी ड्रायफ्रूट्सही वापरू शकता. तसंच चॉकलेटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता यामध्येच मी यावरती असे ओरिओ बिस्किटाचे तुकडे घालून घेते, जे की दिसायलाही खूप छान दिसतं आणि खायलाही. इथे तुम्ही ओरिओ बिस्किटऐवजी बॉर्बन बिस्किट घातला तरीही चालेल. शेवटी आपलं मोल्ट तयार झालं आहे. आता जी कढई आपण प्रीहीट करण्यासाठी ठेवली होती तीही चांगली प्रीहीट झालेली आहे. आता या कढईच्या तळामध्ये मी रिंग ठेवायला विसरलेली होते, तर आपल्याला यामध्ये कढईच्या तळाला एखादी रिंग ठेवायची आहे. त्यावरती मोल्ट व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि याला वरून झाकून सुरुवातीचे दहा मिनटं हाय फ्लेमवरती आणि नंतरचे तीस ते पस्तीस मिनटं लो फ्लेमवरती केक बेक करून घ्यायचा आहे. टीनचं साईज, बॅटरचं प्रमाण यामुळे केक बेक होण्याचं टायमिंग पुढे मागे होऊ शकतं, पण साधारण एक तीस मिनिटानंतर केक उघडून तुम्ही चेक करू शकता. पण तीस मिनिटाच्या आधी आपल्याला अजिबात केक उघडून बघायचा नाही. इथे मी सुरुवातीला दहा मिनटं हाय फ्लेमवरती आणि नंतर तीस मिनटे लो फ्लेमवरती हा केक बेक करून घेतलेला आहे. आता आपण उघडून बघूयात. बघा किती मस्त असा फुगला गेलेला आहे. यावरती जे आपण चॉकलेट्स आणि बिस्किट घातलेलं आहे ते किती मस्त दिसत आहे तुम्ही बघू शकताय. आता या केकच्या मध्ये अशी सुरी किंवा टूथपिक घालून याला चेक करायचं आहे. सुरी क्लीन आली म्हणजे आपलं केक चांगलं बेक झालेलं आहे असं समजावं. आता हा केक आपल्याला कढईतून काढून याला असंच थंड होण्याकरता ठेवून द्यायचं आहे. केकचा टीन कढईतून काढल्यानंतर त्याला एका स्टँडवरती असं ठेवायचं आहे. त्यावरती सुती कापड झाकायचं आहे आणि याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे आणि मगच आपल्याला डिमोल्ट करायचं आहे. असं सुती कापडाने झाकल्यामुळे वरची लेअर सुकत नाही. आता हा केक आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि मगच डिमोल्ट करायचा आहे. केक पूर्णपणे थंड झालेला आहे. आता हा केक आपण डिमोल्ट करून घेऊया. तर त्याकरता अशी एक सुरी घ्यायची आहे आणि या सुरीच्या साहाय्याने याच्या सर्व कडा आपल्याला सोडवून घ्यायच्या आहेत. नंतर हा मोल्ट एका ताटावरती किंवा बोर्डवरती असा उलटा करून घ्यायचा आहे, हलकं टॅप करून घ्यायचं आहे आणि केक डिमोल्ट करून घ्यायचा आहे. केक अगदी सहज बाहेर येतो, तुम्ही बघू शकताय. केकचं टेक्स्चर इथं तुम्ही बघू शकताय, एकदम मस्त जाळी पडलेली आहे, खूप सॉफ्ट आणि स्पंजी बनलेला आहे. आता हा केक मी तुम्हाला कट करून दाखवते. मी कट करत असतानाच तुम्हाला जाणवत असेल की हा एकदम सॉफ्ट झालेला आहे.
अगदी सहज हा केक कट होत आहे. अगदी कापसाप्रमाणे मऊ लुसलुशीत झालेला आहे. आता याच्या आतील मी टेक्स्चर तुम्हाला दाखवते. बघू शकताय, एकदम परफेक्ट अशी जाळी आलेली आहे. एकदम सॉफ्ट आणि स्पंजी तयार झालेला आहे. चवीला तर एकदम जबरदस्त झालेला आहे. आजची ही सुपर सॉफ्ट सुपर स्पंजी केकची रेसीपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye.